काहीही समस्या असेल तर घरात ही एक वस्तू जाळा, एकदम जालीम उपाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण देवाची आरती करताना किंवा आरती झाल्यानंतर कापूर जाळतो. कापुराच्या वासाने वातावरण शुद्ध होते व मन प्रसन्न होते. अशा या कापराचे कितीतरी औषधी उपयोगसुद्धा आहेत. आपल्या वास्तुशास्त्रात व ज्योतिषशास्त्रातही याचे कितीतरी उपयोग सांगितलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापराचे असे काही उपयोग सांगणार आहे जे केल्याने तुम्ही सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्त होऊन मालामाल व्हाल. चला तर या गोष्टींबद्दल आपण जाणून घेऊया. मित्रांनो, जर आपल्या घरात एखाद्या ठिकाणी काही वास्तुदोष निर्माण झाला असेल तर त्या ठिकाणी 2 कापराच्या वड्या ठेवून द्याव्यात. त्या वड्या उडून संपल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी दुसऱ्या 2 वड्या ठेवाव्यात. यामुळे त्या वास्तुदोषाचा प्रभाव हा कमी होईल, आपल्याला जाणवणार सुद्धा नाही. कापूर जाळल्याने देवदोष किंवा पितृदोष असेल तर तो दूर होतो. नेहमी काही व्यक्ती असे सांगतात की आम्हाला पितृदोष आहे किंवा कालसर्प दोष आहे, पण वास्तवात हा पितृदोष नसून राहू व केतू या दोन्ही ग्रहांचा प्रभाव असतो. हा प्रभाव नष्ट करण्यासाठी दिवसातून 3 वेळा सकाळी, सायंकाळी व रात्री शुद्ध तुपात भिजवलेला कापराच्या 2-2 वड्या जाळाव्यात. आपल्या टॉयलेट व बाथरूममध्ये 2-2 कापुराच्या वड्या ठेवून द्याव्यात. यामुळेही राहू व केतू दोष दूर होतो, तसेच पितृदोषाचाही प्रभाव कमी होतो. एक गुलाबाचे फूल घेऊन त्यात 2 कापुराच्या वड्या ठेवून जाळाव्यात व ते फूल लक्ष्मी देवीला अर्पण करावे. यामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता निर्माण होते. पण हा उपाय तुम्हाला सलग 43 दिवस करायचा आहे. जर नवरात्रीत हा उपाय केला तर त्याचा परिणाम तुम्हाला लवकर जाणवेल. रात्री जेवण झाल्यानंतर संपूर्ण किचनची सफाई करावी व एका चांदीच्या वाटीत 2 कापुराच्या वड्या व 2 ते 3 लवंग ठेवून जाळावे. असे तुम्ही नियमितपणे केल्यास धनधान्याने तुमचे घर हे नेहमी भरलेले राहील. तुम्हाला धनाची कमतरता कधीही जाणवणार नाही. जर तुमच्या विवाहाची बोलणी चालू असतील पण जमत नसेल किंवा काही ना काही अडचणी नेहमी येत असतील तर हा तोडगा करा. 36 लवंग व 6 कापूरच्या वड्या घेऊन त्यात हळद व तांदूळ मिक्स करून त्या सामग्रीने दुर्गादेवीला आहुती द्यावी. म्हणजेच दुर्गा मंत्राचा जप करून अग्नीमध्ये थोडे थोडे ते मिश्रण टाकावे. यामुळे तुमच्या विवाहामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी चुटकीसरशी सुटतील. पती पत्नीचे जर जमत नसेल तर आणि सारखे वादविवाद भांडणे होत असतील तर रात्री झोपताना पतीने पत्नीच्या उशीखाली 2 कापुराच्या त्या वड्या ठेवाव्यात व पत्नीने पतीच्या उशीखाली एक छोटीशी कुंकवाची पुडी ठेवावी. सकाळी उठल्यानंतर ती पुडी एखाद्या झाडाखाली टाकून द्यावी. तसेच कापराच्या वड्या घेऊन बेडरूममध्ये जाळाव्यात. यामुळे पती पत्नीमध्ये भांडण वादविवाद थांबतील, तसेच ताणतणावसुद्धा दूर होईल.
जर हा उपाय तुम्हाला करायचा नसेल तर रोज संध्याकाळी व रात्री 2-2 कापुराच्या वड्या बेडरूममध्ये पेटवाव्यात व बेडरूमच्या एका कोपऱ्यात 2 कापराच्या वड्या ठेवून द्याव्यात. त्या संपल्या की दुसऱ्या वड्या त्या ठिकाणी ठेवून द्याव्या. सकाळी अंघोळीच्या पाण्यात कापुराच्या तेलाचे 2 ते 3 थेंब टाकून त्या पाण्याने अंघोळ केल्यास आपल्याला फ्रेश तर वाटतंच, पण आपले वाईट भाग्य हे चांगल्या भाग्यामध्ये बदलते. जर या पाण्यात चमेलीच्या तेलाचेही काही थेंब टाकले तर यामुळे राहू केतू शनी त्यांचा दोष असल्यास तोही निघून जातो. पण हा उपाय फक्त शनिवारीच करावा. देवासमोर कापूर जाळण्याची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. दररोज सकाळी व संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी घरामध्ये कापूर जाळल्यास घरातील वातावरण हे शुद्ध होते. घरातील सूक्ष्मजंतू व कीटकांचा नाश होतो. त्याबरोबर अक्षय पुण्याची पण प्राप्ती होते. आकस्मिक घटना किंवा दुर्घटनांचे खरे कारण राहू किंवा केतुदोष असू शकतो. त्याबरोबर आपला आळशीपणा व क्रोध ही एखादी अप्रिय घटना घडवण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. म्हणून रोज रात्री हनुमान चालिसाचे वाचन करावे व त्यानंतर घरात कापूर जाळावा. तसे तर ज्या घरात दररोज सकाळी व संध्याकाळी कापूर जाळला जातो त्या घरामध्ये दुर्घटना कधीही होत नाही. मित्रांनो, हे आहेत कापुराचे काही उपाय. हे उपाय करून तुम्ही तुमचे जीवन सुखी, समाधानी व आनंदी बनवू शकता. फक्त कोणताही उपाय करताना त्यावर आपला विश्वास हवा. आपण जर श्रद्धापूर्वक व विश्वासाने हे उपाय केले तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर शेअर करायला विसरू नका. सोबतच आपल्या मायभूमी या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला आणि आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.